जय श्रीकृष्ण. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये तुळशी मातेला केवळ एक वृक्ष म्हणून संबोधलं जात नाही, ती आपल्यासाठी अत्यंत प्रिय अशी देवता आहे आणि आपल्या कानोबाची सुद्धा अत्यंत प्रिय आहे. म्हणून या तुळशी मातेची पूजा कशी करायची याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि तुळशीचे काही नियमही आपण पाहणार आहोत. प्रथम तर कानोबाला, भगवान श्रीकृष्णाला, भगवान महाविष्णूंना अत्यंत प्रिय असणारी ही तुळस आहे. म्हणून तुळशीचं पूजन हे प्रत्येक वैष्णवानं रोज केलं पाहिजे. मग तुळशीची पूजा ही 8 विशिष्ट नावांनी केली जाते. ती नावं सांगताना आपल्याला धर्मशास्त्रकार सांगतात, वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपावनी पुष्पसारा नंदिनीच तुलसी कृष्ण जीवनी. या 8 नावांनी तुळशीला पाणी घालावं. तुळशीला जो दिवा लावला जातो तो पूर्वेकडे मुख करून लावावा, म्हणजे त्या दिव्याचं मुख हे पूर्वेकडे झालं पाहिजे. तुळशीला परिक्रमा घालताना 3 परिक्रमा घालाव्यात. पहिली परिक्रमा पूर्ण झाली की मुळामध्ये पाणी घालावं. दुसरी परिक्रमा पूर्ण झाली की पुन्हाही दुसऱ्यांदा मुळामध्ये पाणी घालावं आणि तिसऱ्या परिक्रमेला वरून म्हणजे शाखांवरून, फांद्यांवरून मुळापर्यंत पाणी जाईल अशा पद्धतीनं जलसमर्पण करावं. त्याचं कारण असं आहे, तस्य मूले स्थितो ब्रह्मा मध्ये देवो जनार्दनः मंजर्या वसते रुद्रः तुलसी तेन पावनी. तुलसी मातेमध्ये तीनही देवतांचा वास असतो, म्हणून ते पाणी तीनही देवतांना स्पर्श करून मुळापर्यंत येतं. याकरता तिसऱ्या प्रदक्षिणेला शाखेपासून मुळापर्यंत जल समर्पित करावं. तुळशीला पाणी घालताना आणखी एक मंत्र म्हटला जातो, ज्याचं नाव आहे तुलसी गायत्री मंत्र. तो मंत्र असा आहे, ओम त्रिपुरायै च विद्महे तुलसी पत्राय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात्. तुळशीची पूजा करण्यासाठी हा मंत्र सुद्धा अत्यंत प्रसिद्ध मंत्र आहे. बरेच जण प्रश्न विचारतात, तुळस आणि शाळीग्राम एकत्र ठेवता येतो का? निश्चित ठेवता येतो. शाळीग्रामाला तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून जिथं तुळस, शाळीग्राम आणि शंख या तिघांचाही समावेश असतो, म्हणजे हे तीनही जिथे एकत्र ठेवले जातात त्याला त्रिवेणी वास म्हणतात. त्याबद्दल धर्मशास्त्रकारांनी असं म्हटलंय, शालिग्रामं च तुलसीं शंखं चैकत्र एव च यो रक्षति महाज्ञानी भवेत् श्री हरे प्रियः. या तिन्हीचा वास अत्यंत शुभकारक असतो, म्हणून तुळशीमध्ये शाळीग्राम निश्चितच ठेवता येतो.
बऱ्याच वेळेला आपल्या घरातली तुळस सुकते आणि शास्त्र असं सांगतंही की घरामध्ये येणारं संकट हे आधी तुळशी मातेला समजतं आणि ते ती स्वतःवर घेते आणि याचा अनुभव आम्ही प्रत्यक्ष घेतलेला आहे. याकरता जेव्हा ती तुळस सुकते, घाबरून जायचं काम नाहीये, प्रारब्धात जे होणार आहे ते होणारच आहे. पण जेव्हा ती तुळस सुकते तेव्हा त्यातली माती प्रथम आपल्या मस्तकाला लावावी. त्यानंतर जे वाळलेलं काष्ठ आहे तुळशीचं ते काष्ठ काढून घ्यावं आणि ते उगाळून भगवंताला लावावं. त्याचं फल असं आहे की भगवंताला अत्यंत प्रिय असणारं हरिचंदन हे तुळशीच्या काष्ठापासून तयार होतं. म्हणजे तुळस उगाळून लावली की त्यालाच हरिचंदन म्हणतात आणि ते कान्होबाला अत्यंत अत्यंत प्रिय आहे. मग देवाचं प्रिय केल्यानंतर आपलं अप्रिय होणारच नाही, आपलं अशुभ होणारच नाही. याकरता जेव्हा तुळस सुकते तेव्हा त्याचं काष्ट उगाळून भगवंताला लावावं. त्यानंतर दुसऱ्या तुळशीचं रोपण होईपर्यंत, दुसरी तुळस लागेपर्यंत आपण पहिली तुळस ज्या ठिकाणी लावलेली होती त्या ठिकाणावर त्या मातीमध्ये जल समर्पित केलं तरी सुद्धा ते भगवंतापर्यंत पोहोचतं, कारण तिथं तुळशीचा वास होता. याकरता ते जल भगवंतापर्यंत पोहोचतं, तुळशी मातेपर्यंत पोहोचतं. आता जेव्हा एक तुळस सुकते तेव्हा दुसरी तुळस कधी लावावी? तुळस लावण्यासाठी सगळ्यात शुभ वार सांगितलेला आहे शुक्रवार. त्याचं कारण असं आहे, कार्तिक पौर्णिमेला शुक्रवारच्या दिवशी तुळस या भूतलावर अवतरली, म्हणून शक्यतो शुक्रवारी तुळस लावावी. मग ती तुळस लावायची कशी? तुळशीचं रोपण करत असताना जी स्त्री तुळशीचं रोपण करते तिच्या घरातल्यांनी घंटानाद करावा. घंटानाद करत करत तुळशीचं रोपण करावं, कारण ती आपल्या संपूर्ण घराच्या रक्षणाची जबाबदारी घेणार आहे. म्हणून घंटानाद करत तुळशीचं रोपण करावं. त्या दिवशी गोडाचा नैवेद्य तुळशीला दाखवावा. तुळशीची संपूर्ण विधिपूर्वक पूजा करावी आणि अशा पद्धतीनं तुळशीचं रोपण करावं. आता तुळस कधी तोडू नये? धर्मशास्त्र सांगतं अमावस्या, पौर्णिमा आणि रविवारच्या दिवशी तुळस तोडू नये. त्यानंतर माध्यान्हीच्या वेळेसही तुळस तोडू नये. माध्यान्ही तुळस तोडली तर विष्णूचा शिरच्छेद केल्याचं पातक लागतं. संध्याकाळच्या वेळेलाही तुळस तोडू नये. याकरता तुळस तोडण्याचा सुंदर असा काल आहे तो म्हणजे सकाळची वेळ. भगवंताच्या पूजेच्या आधी तुळस आपण तोडली पाहिजे.
तुळशीचा एक बीज मंत्र सुद्धा आहे. ज्यांना विष्णू भक्ती प्राप्त करून घ्यायची आहे त्यांनी या बीज मंत्राचं अनुष्ठान करावं. ओम श्रीम ह्रीम क्लीम ऐम वृंदावन्यै स्वाहा असा तो मंत्र आहे. या बीज मंत्राचं अनुष्ठान केलं तर विष्णू भक्ती प्राप्त होते. आपल्या घरामध्ये सतत काही अमंगल होतंय असं वाटत असेल तर अशा वेळेस आपण काय करावं, तुळशीच्या मुळामध्ये एक पात्र ठेवावं. तुळशीच्या शाखांवर म्हणजे फांद्यांवर पाणी घालावं आणि ते फांद्यांना स्पर्श करत करत त्या पात्रामध्ये पडेल तेव्हा ते पात्रातलं पाणी सगळ्या घरभर शिंपडावं. असं जर आपण केलं तर घरातली सगळी अशुद्धी दूर होते. म्हणून विष्णू भक्तिप्रदायिनी, कृष्ण भक्तिप्रदायिनी अशी तुळशी माता आहे, अशी वृंदादेवी आहे. अशा वृंदादेवीचं पूजन, अर्चन, नमन प्रत्येक वैष्णवानं अवश्य करावं. आत्ता सांगितलेल्या नियमाप्रमाणे आपण सर्वांनी जर तुळशी पूजन केलं तर निश्चितच आपल्या कानोबाची कृपा आपल्यावर होईल आणि तेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे. हरे कृष्ण.